सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्रातून मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा सर्वात मोठा शानदार विजय महाराष्ट्रात. देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला ठाकरेंचा पुन्हा सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, सुप्रीम कोर्टातून येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मशाल धनुष्यबाण याबद्दलची सर्वात मोठी अपडेट. अखेर ठाकरेंचा विजय सध्या शिंदेगटात उडवणार सर्वात मोठी धमाल. बघूया सर्वात मोठी या घडीची काय आहे महाराष्ट्राच्या राजकारणाला वळण देणारी महत्त्वाची बातमी. मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना अतिशय प्रचंड जोमात वाढताना दिसत होती. मात्र एकनाथ शिंदेंच्या त्यांनी एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या शिवसेनेला सुरुंग लावला आणि महाराष्ट्रात मात्र एक सर्वात मोठं बंड झालं. या बंडातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन भाग झाले. नेते पळाले, आमदार पळाले, मंत्री पळाले, खासदार पळाले, तरी देखील उद्धव ठाकरे आजही त्याच हिमतीनं महाराष्ट्रात आपला तंबू ठोकून आहेत. कोणालाही न घाबरता, कोणालाही न डगमगता केंद्रातील नरेंद्र मोदींसह अमित शहांना दोघांना टक्कर देऊन सगळ्या भाजपला अंगावर घेऊन आजही उद्धव ठाकरे सगळ्यांना भारी पडलेत. मित्रांनो, ठाकरेंचा जलवा महाराष्ट्रामध्ये नसून संपूर्ण देशामध्ये आहे. आज घडीला भारताच्या वेगवेगळ्या राज्यातून जर आपण पाहिलं गेलं, हिंदी मीडियामध्ये जरी पाहिलं गेलं तरी उद्धव ठाकरेंची वाहवा सगळीकडे पाहायला मिळते. कारण की महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे स्थानिक स्वराज्य पक्ष आहेत. मात्र त्या प्रादेशिक पक्षांनी उद्धव ठाकरे इतका कडवट विरोध भाजपला कधीच केला नाही. कारण की त्यांना भीती होती की भाजपा वेगवेगळ्या प्रकारच्या चौकशा आपल्या लावू शकते. ही भीती सध्या भाजपला बऱ्याच वेळा भाजपची बऱ्याच वेळा नेत्यांना होती. परंतु उद्धव ठाकरे मात्र प्रत्येक वेळी भाजपला नडलेले आहेत. ज्या ज्या वेळेस भाजपचं संकट येईल त्यावेळेस त्या संकटाला अंगावर घेऊन, शिंगावर घेऊन फिरवलंय. यामुळे उद्धव ठाकरेंची किमया सध्या महाराष्ट्रामध्ये भाजपपेक्षा कुणाला माहीत जास्त आहे, हा देखील सवाल वारंवार विचारला जात होता. मित्रांनो, याच घडीला सर्वात मोठी अपडेट म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून नेते चोरल्यानंतर, आमदार चोरल्यानंतर, सगळे चोरल्याच्या नंतर मात्र आता उद्धव ठाकरे राहुल नार्वेकर तसेच निवडणूक आयोग यांच्या विरोधात देखील सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंनी याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेचा निकाल अगदी काही दिवसांवरती येऊन पोहोचल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ सध्या उडू लागली आहे. मित्रांनो, नेमकं काय घडतं या पाठीमागे? उद्धव ठाकरे शिवसेना कित्येक दिवसांपासून शिवसेना आमची आहे, शिवसेना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केली आहे, ठाकरेंची शिवसेना आहे असं बऱ्याच वेळा त्यांनी निवडणूक आयोगाला सांगितलं होतं, सुप्रीम कोर्टात देखील सांगितले होतं. परंतु आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश बदलल्यानंतर भूषण गवई नवीन सरन्यायाधीश आल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या मात्र अशा पल्लवी वाढल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यासमोर देखील उद्धव ठाकरेंनी आपल्या पहिल्या सुनावणीमध्ये म्हटलं होतं की शिवसेना शिवसेना प्रमुखांची निर्मिती आहे, बाळासाहेब ठाकरेंची निर्मिती आहे, ती शिवसेना आमच्या घरातील आहे, तेव्हा तुम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कशा प्रकारे द्याल, का द्याल, असा प्रश्न त्यांनी कोर्टाला विचारला होता. त्यावेळेस कोर्टाने देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला फटकारलं होतं, तुमच्याकडे पक्ष आणि चिन्ह कायमचं आजीवन राहणार नाही, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, असा फटका शेवटी सुप्रीम कोर्टाने देखील मारला होता. त्यामुळे हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लवकरच लागणार या प्रकारच्या सध्या सगळीकडे व्यूहरचना आखण्यात आल्या होत्या. उद्धव ठाकरेंच्या वकिलांकडून तशा प्रकारची खूप मोठी प्रॅक्टिस अभ्यास चालू होता की ठाकरेंनाच पुन्हा सर्व पक्षाने चिन्ह मिळावा. परंतु मित्रांनो, मध्ये लागल्या उन्हाळ्याची सुट्टी लागली, त्यामुळे 1 ते सव्वा महिना सुप्रीम कोर्ट बंद होते. परंतु मित्रांनो, आता जुलै महिना उजाडला असून या महिन्यातच सुरुवातीलाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पक्षाची आणि चिन्हाबद्दलची महत्त्वाची सुनावणी पार पडते. या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे अतिशय मोठ्या प्रकारचा सर्वात गौप्यस्फोट करून शिंदे सेनेला सर्वात मोठा तगडा झटका देण्याच्या तयारीमध्ये आहेत. यावेळी उद्धव ठाकरेंचा विजय हा ठरलेला आहे असं सध्या शिवसेनेचे नेते म्हणू लागले आहेत. यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून पक्षाने चिन्ह घेतल्यानंतर उद्धव ठाकरे मात्र शिंदे सेनेला फोडण्यासाठी पुन्हा अग्रभागी असतील. त्यामुळे ज्या ज्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क गेल्या काही दिवसांपासून केला, या सगळ्या नेत्यांना पुन्हा आपल्या शिवसेनेत प्रवेश देण्यासाठी उद्धव ठाकरे पुन्हा सरसावतील असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे शिंदेगटातील जवळजवळ सगळेच आमदार आणि खासदार पुन्हा ठाकरेंच्या संपर्कात येतील आणि पुन्हा उद्धव ठाकरेंशी सलगी करून महाराष्ट्राचं राजकारण करून पाहतील अशी शक्यता आहे. जर असं झालं तर मात्र हा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का म्हणावा लागेल. आगामी काळामध्ये याची पाळंमुळं महाराष्ट्रात रोवली जातीलच, परंतु उद्धव ठाकरे मात्र या प्रकारची राजनीती खेळण्याच्या तयारीत असल्याचं सध्या बोललं जातं. याला भाजप देखील अप्रत्यक्षरित्या पाठिंबा देत असल्याचं चित्र आहे, कारण की भाजपला जुना साथी उद्धव ठाकरे हवे आहेत. एकनाथ शिंदेसह अजित पवारांना बाहेर काढून पुन्हा उद्धव ठाकरेंना जवळ कसं करता येईल या दृष्टीने देखील भाजपा पावलं टाकत असल्याचं सध्या दिसू लागलंय. मित्रांनो, हाच ठाकरेंचा विजय सध्या महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा एक खूप मोठा चॅलेंजर बनला आहे. यामुळे शिंदेगटात देखील सध्या खूप मोठी फरफटत चालली असून आगामी काळामध्ये कोणते नेते शिंदेगट सोडतील हा मोठा प्रश्न आहे. परंतु यामध्ये बहुतांश आमदार आहेत ज्या आमदारांनी आतापर्यंत उद्धव ठाकरेंशी कोणत्याही प्रकारे बातचीत केली नाही, परंतु उद्धव ठाकरेंवर टीका देखील केली नाही. याच आमदारांचा आणि नेत्यांचा पुन्हा ठाकरेंशी सलगी करण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचं संजय राऊत यांनी पहिलंच म्हटलं होतं आणि तशा प्रकारे आता मातोश्रीवरून देखील मोठमोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. काही नेते ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था, मुंबई महानगरपालिका या धर्तीवरती मुंबईत खूप मोठे राजकीय भूकंप होतील अशा शक्यता सध्या वर्तवल्या जात होत्या. त्यातच हा मोठा प्रवेश जर झाला तर मात्र महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या वेगळ्या दिशेनं जाईल आणि पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये पक्ष आणि चिन्ह सगळंच हातामध्ये येऊन पुन्हा ठाकरेंची ताकद दुप्पट होईल अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.